राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा व माजी केंद्रीय मंत्री तसेच राज्यसभेचे खासदार शरद पवार यांचा आज चौऱ्याऐंशीवा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी दिल्ली येथे त्यांची सदिच्छा भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासमवेत त्यांच्या पत्नी तसेच काही निकटवर्तीय देखील उपस्थित होते. दिल्लीमध्ये आयोजित एका सन्मान सोहळ्याकरिता डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या निकटवर्तीयांसह ते गेले होते. याच दरम्यान त्यांनी शरद पवार यांची भेट घेत त्यांना उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर शरद पवार यांनी देखील त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची प्रशंसा केली. आम्ही भाग्यवान आहोत की आपल्यासारखा रयतेचा विचार करणारा, राजकारणातून समाजकारण साधणारा, महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला विकसनशील प्रगतीपथावर समृद्ध करणारा जाणता राजा लाभला, अशा भावना डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी शरद पवार यांच्याप्रती व्यक्त केल्या. शरद पवार यांच्यासह डॉक्टर सुनील खर्डीकर व त्यांच्या निकटवर्तीयांनी पुणे जिल्ह्यातील खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, विदर्भातील यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख, वर्धा लोकसभेचे खासदार अमर काळे, नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र उर्फ बंडू वसंतराव पाटील चव्हाण, अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, पालघरचे खासदार हेमंत सावरा, विक्रमगडचे माजी आमदार सुनील भुसारा, पारनेर नगरचे आमदार निलेश लंके, भुईसरचे माजी आमदार राजेश पाटील यांच्यासह आदींची सदिच्छा भेट घेतली.